अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज सोन्याला झळाळी मिळाली आहे. सोन्याचे दर एक हजार रुपयांनी वाढले, त्यामुळे किरकोळ बाजारामध्ये सोनं आता चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये प्रति तोळे झालेले आहे. चांदीच्या दरात सुद्धा वाढ झाली आहे आणि चांदी सत्याऐंशी हजार रुपये प्रति किलो इतकी झालेली आहे. आज अक्षय तृतीया आहे आणि त्या निमित्तानं सोने बाजारामध्ये मोठी गर्दी असते सराफा बाजारामध्ये आणि आज सोन्याचे दर किती असतात याबाबत प्रत्येकालाच कुतूहल असतं. मात्र आता सोन्याचे दर सामान्यांच्या खिशा पलीकडे गेलेत. पंच्याहत्तर हजारापर्यंत आता सोनं सोनं पोहोचलेलं आहे. चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये इतका प्रतितोळे आजचा दर आहे. चांदीच्या दरात सुद्धा वाढ झाली आहे. सत्याऐंशी हजार रुपये प्रति किलो चांदीचा दर आहे. तर सोनं चांदी महागली असली तरी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ग्राहकांमध्ये खरेदीचा उत्साह कायम दिसतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
सोन्या चांदीची खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी चिंताजनक बातमी आहे, कारण आज पुन्हा एकदा सोन्या चांदीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. आज देशभरामध्ये अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातोय. या दिवशी सोने खरेदी करणाऱ्याला विशेष शुभ मानलं जातं. काल सोन्याचा भाव त्र्याहत्तर हजार एकशे तीस रुपये होता, तो आता शहात्तर हजार दोनशे रुपयांवरती पोहोचला आहे. त्याचवेळी एका किलो चांदीचा भाव सत्याऐंशी हजार रुपयांवरून आता अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांवरती पोहोचला आहे. आज देशभरात अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातोय. या दिवशी सोने खरेदी करण्याला विशेष शुभ मानलं जातं. काल सोन्याचा भाव त्र्याहत्तर हजार एकशे तीस रुपये होता, तो आता शहात्तर हजार दोनशे रुपयांवरती पोहोचला आहे. त्याचवेळी एका किलो चांदीचा भाव सत्याऐंशी हजार रुपयांवरून आता अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांवरती पोहोचला आहे. वाढत्या दरामुळे सोने खरेदी करायचं की नाही असा प्रश्न ग्राहकांमध्ये निर्माण झालेला आहे. तसंच आज दिवसभरामध्ये सोन्या चांदीच्या दरामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह मी सीमा आढे, झी चोवीस तास, मुंबई.